नमस्कार मित्रांनो, विजय पर्वामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सध्या विविध घडामोडींना प्रचंड वेग आलेला असून वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या यात्रा सुरू आहेत आणि महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल आणि त्यामधील असलेले घटक पक्ष आपापल्या पक्षांच्या प्रचारासाठी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य संकल्प यात्रा सुरू असून यामध्ये पक्षाचा विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, अमोल कोल्हे असतील, सुप्रियाताई सुळे असतील, ही सर्व नेते मंडळी मोठ्या जोमानं कामाला लागलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. अशीच सोलापूर जिल्ह्यात संकल्प यात्रा आलेली असताना माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी संबोधित करताना, कार्यकर्त्यांना संबोधित करताना सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेचं जणू रणशिंग फुंकलं की काय अशा पद्धतीनं जोरदार भाषण केलं आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण केला, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या जी राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे ती राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सर्वजण मोठ्या जोमानं काम करू आणि सोलापूर जिल्ह्यातील अकरापैकी अकरा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू अशा पद्धतीचं आवाहन कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना केलं. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की सोलापूर जिल्ह्यामध्ये मी माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार आहे आणि प्रणितीताई शिंदे याही सोलापूरमधून खासदार आहेत. आम्हा दोघांना कधी वेळ काळ न पाहता चोवीस तास कधीही तुम्ही फोन करू शकता आणि त्या ठिकाणी तहसीलची काय कामं असतील, पोलीस स्टेशनची काय कामं असतील किंवा आणखी कुठ कोणतीही कामं असतील यासाठी आम्ही चोवीस तास उपलब्ध असू आणि आपल्याला सर्वांना महाविकास आघाडीचे अकरापैकी अकरा उमेदवार निवडून आणायचे आहेत. आपल्या भाषणात धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की आम्ही सर्वजण बसू आणि पवारसाहेब आणि विजयदादा जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आपण काम करायचं आहे, कारण सध्या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे आमदार नाहीत आणि मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ही जी इच्छुक मंडळी आहेत त्या सर्वांमधून योग्य उमेदवार पवारसाहेब आणि विजयदादांनी दिल्यानंतर आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी काम करूया अशा पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि जणू येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणशिंग फुंकलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षाच्या माध्यमातून किंवा शेतकरी कामगार पक्ष असेल, या सर्वांच्या एकत्रित ताकदीतून धैर्यशील यांनी महाविकास आघाडीचे अकरापैकी अकरा उमेदवार विजयी करण्याचा निर्धार त्या ठिकाणी केलेला दिसून येतोय. तर नेमकं काय म्हणालेत धैर्यशील भैया हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
चिंता करू नका, सगळी समजूतदार आहेत आपली. जेवढी काय इच्छुक आहेत तिथं माझ्या मागच आहेत सगळी.
सगळी समजूतदार आहेत आणि सगळ्यांनी ठरवलंय जो काय पवारसाहेब आणि दादा निर्णय देतील तो मान्य असेल. पण ह्यावेळेस माढा करमाळा नुसतं नाही, नुसतं माळशिरस नाही, नुसतं सांगोला नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या अकराच्या अकरा उमेदवार कसे येतील याचं नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि भिवू नका आता तुम्ही, तुम्ही मला खासदार केलंय. सध्या मी आणि प्रणितताई आम्ही दोघंच आहे, बाकीचे अख्खं विरोधातलं आहे खाली. त्यामुळं बिंदास कधी फोन लावा, हक्काने सांगा. जोपर्यंत खाली विधानसभेची, झेडपीची, पंचायत समितीची आपली टीम तयार होत नाही, जे काय त्रास द्यायचा आहे मला तुम्ही बिंदासपणाने द्या, तुमच्यासाठी हजर आहे. जोपर्यंत आपली माणसं येत नाहीत तुमची सेवा करायला अजून खाली मोठी टीम तयार होत नाही. काय मागा, काय करायचं ते करा. पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, झेडपी असो, हक्काने सांगा तुम्ही, त्यासाठी कायम उपलब्ध असेल. जेव्हा टीम मॉडेल खाली हाताखाली आमच्या आम्ही सगळी मिळून काम करू तेव्हा ठीक आहे, लोड कमी झाला. आज चोवीस तास काम सांगा, चोवीस तास तुमच्यासाठी हजर आहे. फक्त आता आपल्याला बारकाईनं सगळ्यांनी नियोजन करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इलेक्शनला आपल्याला वाटत होतं की आपलं लीड तीन लाखाच्या आसपास पोचेल असं वातावरण होतं, परंतु शेवट.
अशा पद्धतीनं संकल्प यात्रेमध्ये धैर्यशील भैय्यांनी जो महाविकास आघाडीच्या विजयाचा संकल्प केलेला आहे तो संकल्प केवळ ते भाषणापुरता ठेवत नाहीत, हा आजपर्यंत त्यांचा इतिहास आहे. अकलूजचे सरपंच असताना, पंचायत समितीचे सभापती असताना, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा परिषदेचे पक्षनेते असताना त्यांनी जे काम केलेलं आहे किंवा शिवामृत दूध संघाच्या माध्यमातून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांच्या कामाचा अनुभव आणि कामाचा उरक हा प्रचंड आहे. त्यामुळं कोणतंही काम हाती घेतल्यानंतर पायाला भिंगरी बांधून ते पळत असतात. गेल्या वर्षभरामध्ये माढा लोकसभा मतदारसंघात परिवर्तन करायचं आणि निष्क्रिय खासदाराचा पराभव करायचा हा त्यांनी संकल्प केलेला होता आणि त्या दृष्टीनं गेल्या वर्षभर ते सतत सातत्यानं माढा लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन, वेगवेगळ्या गावामधून जाऊन कार्यकर्त्यांची मतं जाणून घेत होते, मतदारांच्या भावना जाणून घेत होते, लोकांच्या मनात काय आहे हे ते विचारत होते आणि तळागाळातील सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळत होते. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये एक प्रचंड आस्था आहे, प्रचंड विश्वास आहे. हा माणूस शब्दाला जागणारा, हा माणूस आपल्या रात्री अपरात्री उपयोगी येणारा, हा माणूस डायरेक्ट भेटणारा आणि आपल्या कोणत्याही प्रश्नांची सोडवणूक कोणत्याही मध्यस्थाशिवाय, कोणत्याही गावच्या पुढाऱ्याशिवाय डायरेक्ट भेटून तो प्रश्न सोडवणारा म्हणून धैर्यशील भैयांकडं संपूर्ण सोलापूर जिल्हा आजपर्यंत पाहत आलेला आहे. आणि यापुढं राज्याच्या राजकारणामध्ये आणि संसदेमध्ये सुद्धा जनसामान्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांच्या हातून सुटतील ही एक सर्वसामान्य लोकांमध्ये भावना आहे आणि त्यामुळंच धैर्यशील भैयांच्या पाठीशी सर्वसामान्य जनता खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा राहताना आपल्याला दिसूनच येते. केवळ करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर या विधानसभा मतदारसंघापुरता त्यांचा जनसंपर्क नसून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्यांचे कार्यकर्त्यांचं एक जाळ आहे, एक नेटवर्क आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी जी तरुण पिढी, तरुण फळी जोडलेली आहे आणि या बळावर आणि स्वतःच्या काम करण्याच्या पद्धतीमुळं आज ते महिला असतील, युवक असतील किंवा सर्वच कार्यकर्ते यांच्या मनात एक विश्वासाची भावना तयार करू शकलेले आहेत. तर धैर्यशील भैयांनी जो निर्धार व्यक्त केलेला आहे किंवा विधानसभेच्या दृष्टीनं जे रणशिंग फुंकलेलं आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार किती विजयी होतील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या आवाहनाला मतदार कशा पद्धतीनं प्रतिसाद देतील हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला दिसून येणार आहे. परंतु एक तरुण तडफदार आणि जनतेसाठी जनतेसाठी धावून जाणारा नेता म्हणून निश्चितपणे धैर्यशील भैयांचं नाव अग्रक्रमानं आज सोलापूरच नव्हे तर राज्याच्या राजकारणामध्ये घेतलं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे आम्हाला कळवा. धन्यवाद.